स्वच्छ भारत अभियानांतर्गत 2012 सालच्या यादीतील ठराविक चुकांमुळे नांदूर शिंगोटेच्या ग्रामपंचायतीच्या यादीमध्ये काही लोक भूमिहीन तर काही लोक स्थलांतरित दाखवण्यात आले आहेत. या यादीमध्ये चक्क परिसरातील 7 लोक जिवंत असताना ते मृत दाखवण्यात आल्याने नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थांनी रोष व्यक्त करत थेट ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोकत आपला संताप व्यक्त करीत संबंधितांवर कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली. तालुक्यातील नांदूर शिंगोटे गावातील 7 लोक जिवंत असतानाही ग्रामपंचायत प्रशासनाच्या अजब कारभाराने ते मृत दाखवले गेले असून त्या लोकांनी आम्हाला मृत्यूचे दाखले मिळावे, अन्यथा आम्ही इथेच आत्महत्या करू असा इशाराच सत्ताधाऱ्यांना दिला. मृत असल्याची यादी ग्रामस्थांच्या हाती पडल्यानंतर ग्रामस्थांनी याचा जाब विचारण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयास भेट दिली व तसे निवेदन सरपंच व ग्रामसेवक यांना देऊन यादीबाबत विचारणा केली असता वरिष्ठ पातळीवरून यादी दुरुस्त करून पाठपुरावा करून शासकीय योजनेपासून कुणीच वंचित राहणार नाही असे आश्वासन देण्यात आले. मात्र अशी चूक होऊच कशी शकते असा सवाल करत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोकत संबंधितांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संघर्ष ग्रुपचे संदीप शेळके, राजेंद्र दराडेंसह नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थांनी केली आहे. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
त्यांनी गावाची दिशाभूल केली का गव्हर्नमेंटची दिशाभूल केली का काही लाचलुचपत घेऊन त्यांनी हे कार्य केलंय, याचा खुलासा ते आज करतील आणि सगळ्यांची अपेक्षा आहे त्यांनी व्यवस्थित खुलासा करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, चला, ऐका, शांत ऐका.
आज या ठिकाणी नांदूर ग्रामपंचायतीमध्ये विषय महत्त्वाचा असा आहे की शौचालयाच्या सर्वेक्षणाबाबत. त्या सर्वेक्षण 2012-13 मध्ये झालेलं आहे. त्यावेळेस मी नव्हतो, परंतु काही लोकांचे त्याच्यामध्ये शौचालय बांधले दाखवलेले, त्यांचे नो आहे. याच्यामध्ये जे लोक राहिलेले होते, शासनाचं चालू होते की शौचालय पूर्ण करा, गाव आपल्या हागणदारी मुक्त करा.
हे सागर, कुलूप आण पटकन, कुलूप.
तर आम्ही जेवढे लोक होते तेवढं राहिलेल्या लोकांची यादी केली आणि घरोघरी जाऊन सांगितलं की तुम्ही लोक राहिलेले
कोणाला सांगितलं?
योजनेसाठी आपलं गाव 100% हागणदारी होण्यासाठी हे दाखले लागत असतात. तर ते उर्वरित लोक राहिलेले तरच त्या लोकांचे झालेले होते,
स्वप्नील, कुलूप कोण ठाण बरं का?
जे लोकांचे थोडंफार हे झालेले तर ते लोकांचे राहिले तर शासनाने सांगितलं, हे लोक जर बांधत नसतील तर त्यांचे तुम्ही बा ग्रामसेवक ठराव घेऊन ते आम्हाला पाठवा, म्हणजे आपण गाव निर्माण 100% करू बा.
शौचालय आपण बांधून घेतले, त्यांना बांधायला लावले, त्यांना शासनाच्या नियम अटीप्रमाणे 12-1200 12-12 हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झाले.
कुलूप लावा पाहिलं बाबा, मग जाऊ आपण.
तिथे आमचा कुठलाही काही संबंध नाही. आणि ज्या लोकांचे नियम अटीत बसले नाही त्या लोकांना शासनकडे त्यांची नोंद असते, ते दिले जात नाही. परंतु आपल्या गावामध्ये नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती, उर्वरित जे लोक राहिले.
अरे ते सुद्धा पैसे खाले तुम्ही.
माझा ऐका दोन की आता हे लोक मृत्यू दाखवले, यांचे मृत्यूचे दाखले तुम्ही आम्हाला देणार असाल तर हा म्हणा, नसल नसल देणार तर आम्ही ग्रामपंचायतला टाळा लावू.
एक एक बोला, एक एक बोला.
नाही नाही, ग्रामपंचायतला टाळा लावू.
निर्णय घ्यायचा, तुम्ही निर्णय घ्या, पण 2 मिनिटं बाजू ऐका. त्याच्यावर तुम्हाला नाही पटली किंवा नाही काही झालं तर तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील, पण 2 मिनिटं बाजू ऐकून घ्या. त्यावेळेस ग्रामसभेमध्ये स्वच्छ स्वच्छ भारतचा सर्वे करायला लावला भाऊसाहेबांना. भाऊसाहेबांना ती यादी वाचन करून ग्रामसभेवर ठेवायला लावली होती. तर दिवस त्यावेळेस ग्रामसभेवर तो विषय घेतला, पण एवढी मोठी यादी होती तर सर्वांनी सांगितलं की भाऊसाहेब, आम्ही बी सांगितलं भाऊसाहेब तुमच्या पद्धतीने तुम्ही सर्वे करून यादी बनवा. याच्यावर भाऊसाहेबांनी यादी बनवली. भाऊसाहेबांनी न सदस्याला किंवा सरपंचाला माहीत नसता विचार न कोणाकडून यादी बनवली त्यांनी, आणि आमची नजर चुकी झाली का आम्ही त्या यादीवर लक्ष दिलं नाही आणि आम्ही ती यादी पाहिली नाही. मी भाऊसाहेबाच्या वतीने, ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने झाली चुकी ही मी चुकी मान्य करतो. ही यादी त्या दिवशी बनवली, त्याच्यानंतर कुठंच कुठं पाठवलेली नाहीये आणि कुठं त्याच्या बाबतीत कोणाचं अनुदान, कोणाचा भ्रष्टाचार, कोणाचं काही असं काही झालेलं नाहीये. आणि आम्ही कालही वरच्या अधिकाऱ्यांबरोबर बोललेले, परवा ती यादी आम्ही सुधारित करणार आहे, ती यादी परत सुधारित ग्रामसभेवर ठेवणार आहे. आणि झाली चुकी आम्ही सगळ्याची, मी सर्व ग्रामस्थांची ग्रामपंचायतच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो.
ग्रामस्थांना हात जोडून विनंती आहे काय हे जे कारभार चाललाय हा अतिशय गलिच्छ आहे. माझ्यावर तर इतका दबाव टाकलाय का हा दुसऱ्या गटाचं काम करतोय, याला रेशन दुकानावर कसं ठेवायचं, काय करायचं, एवढा अन्याय करून माझ्याकडे 2 दिवसापूर्वी अख्खी टीम पाठवली. मला याला दुकानावरून पहिलं काढा, हा याने दुकानावरून काढेल, असं कसं काय दुकान चालितो? मी लोकांची सेवा करतोय, मला काही खरेदी विक्री संघ पगार देत नाही किंवा काय नाही. एक मी माझ्या एका माणूस आहे राजे भोसले, त्याचा मी एक दोस्त असल्याअभावी मी त्याला मदत करतो, तरी माझ्यावर कारवाई करा याची डायरेक्ट जाऊन धमकी देते. मला फोन येते धमकीचे आणि त्याच्यात मला मयत दाखवलेले, मयत दाखवल्याच्या नंतर काही सदस्य असे म्हणते नाही तुझ्या नावापुढं क्षेत्र जास्त टाकायचं होतं पण चुकून मयत झालं, त्याच्यात काय एवढं विशेष आहे, चूक सुधारता येईल आम्हाला, मला कोणाला काय असू, पण आम्ही जे 7 लोक मयत आहे या 7 लोकांना आत्ताच्या आता मृत्यूचे दाखले जर नाही दिले तर आम्ही 7 लोक आता इथं उपोषणाला बसणार आहे. नाही जर समजा त्याला जात नाही दिली तर आम्ही डायरेक्ट आता आत्महत्या करणार आहे, ती बी अशी करणार आहे, ग्रामपंचायतीला दुरी बांधून फाशी घेणार आम्ही 7 लोक बी.
काही लोकांना मयत दाखवलं होतं, स्थलांतरित दाखवलं होतं. याच्यासाठी सर्व गाव ग्रामपंचायत समोर आलं. ग्रामपंचायत प्रशासनाकडनं किंवा त्यांच्या ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, यांनी मयत लोक स्थलांतरित का केले या विषयावरती व्यवस्थित उत्तर नाही दिलं. फक्त आम्ही चूक केली, अशी चूक परत होणार नाही अशी कबुली पण त्यांनी दिली. पण गावकऱ्यांच्या रोषापोटी गावकऱ्यांना ते उत्तर त्यांचं मान्य नव्हतं. त्याच्यामुळं आज या ग्रामपंचायत कार्यालयाला गावकऱ्यांनी टाळं ठोकलं आणि यांच्या कामकाजाचा निषेध केला.
नांदूर शिंगोटे गावातील सर्वसाधारण जनतेचा आणि आदिवासी बांधवांचा आज खऱ्या अर्थाने इथं उद्रेक झाला आणि ग्रामपंचायतीचं भोंगळ कारभार आणि जातीवादी आणि खुनसी कारभार हा या ग्रामपंचायतीचा निदर्शनात आला. आणि तो निदर्शनात आल्यानंतर गावातील काही तरुण कार्यकर्त्यांनी, काही ग्रामस्थांनी तो विषय गावापुढे 2 दिवसापूर्वी आणला आणि आज संपूर्ण गाव ग्रामपंचायतीत जमा झालं. आणि ग्रामपंचायतीत जमा झाल्यानंतर खोटे लोक हयात असताना त्यांना मयत दाखवलं आणि ग्रामपंचायतीने तसा त्यांना दाखला द्यावा अशी आज मागणी केली होती, तर त्यांनी तसा दाखला दिला नाही. आणि आज इथे हे करायचं तर इथले जे आदिवासी बांधव, वाईट वाटण्याची गोष्ट एवढीच आहे की याच्यात सर्वात जास्त मयत ही आदिवासी दाखवले. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातले लोक मयत दाखवलेले, राजा भाऊ पाटील दराडे सारखे माणसं आज रेशन वाटप करतात, दररोज गावात बसलेले, त्यांना मयत दाखवले. म्हणजे जाणीवपूर्वक हा सगळा प्रकार या ग्रामपंचायतीने इथं केलेला आहे. का केला याचा खुलासा आता आपण प्रशासनाकडे माहिती नाही देणार आहे. पण हे सगळं करत असताना मला एकच सांगायचंय का हे कोणत्या थराला जाऊ शकतात याचा आज एक इथं ज्वलंत उदाहरण आपल्या डोळ्यापुढे उभं राहिले. मध्यंतरी मी कोरोनाच्या काळात आजारी होतो, मी मुंबई येथे उपचार घेत असताना मी केलेल्या कामांचे अर्ज केलेले होते, कामं चुकीचे होते, बिलं काढू नका असं सांगितलं होतं. त्या काळात सुद्धा यांनी खाल्ल्या थराला जाऊन पंचायत समितीतील अधिकाऱ्यांना, तिथल्या सभापतींना हाताशी धरून यांनी इथल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आणि मर्जीतल्या अधिकाऱ्यांना बिलं काढले. आणि त्यावेळेसही मला वाईट वाटतं, मी थांबलो होतो त्यावेळेसही यांनी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं बिलं काढा, तो मेलाय.